यांचं जोडीचा बदलाच्या मित्रांनो. पप्पू दादा आले बाय व्हिडिओ
हो, बदल्याचा यार चालू आहे.
बैल असा चांगलं
बदल्याचं चालू आहे.
तुमचा बी चांगला आहे, माझा बी चांगला आहे.
नाही नाही, दोघी बी चांगले, आपण काही म्हणा.
एक तुम्हाला सांगू का, जुने माणसं आहे, 10 वर्षापूर्वीचा व्यवहार आहे, त्यांना वापस जाऊ द्यायचं नाही.
जाऊ दे, ते जुने आहे. त्यांना सांगू का एक शब्द?
बोला ना, बोला बोला, बद्दल हरकत नाही.
नाही ना, आपणच सांगून मग आता ते कुठं चालतं 30 35 असा नाही व्यवहार होत ना.
2 मिनिटं त्यांची भुकी तिथपर्यंत बोलू द्या, नंतर तुम्ही बोला. बोला.
नाही, मी नाही बोलत, मी बोलून टाकतो. दोनच व्यवहार, दोन शब्दात व्यवहार करतो. तुम्ही असं सांगितल्यानंतर 35 आणि 40 मध्ये कसं काय
असं आहे का? बरं 30 नाही, बरं किती देता?
यायला? तुम्ही जर व्यवस्थित बोलले तर मी बी सांगाल ना, बरोबर आहे का?
जाऊ द्या, माझं सर्व चुकलं, माझं सर्व चुकलेलं आहे.
दादा ठेपा द्या हो.
तुम्ही सांगा ते पूर्व दिशा आहे व्यवस्थित.
हा चला बोला.
हा, मला कोणी 40 देत नाही, 30 देत नाही, आणि तुम्हाला 5 वर 10 कोणी देत नाही. ते प्याने बोला वापस नाही. हा,
बदल्याचा व्यवहार आहे का?
हो, बदल्याचा चालू आहे,
आपला पक्का आहे, या गेला गरीब सांभाळायला
बदल्याचा व्यवहार चालू आहे.
बदल्याचा यार आहे.
कवळा आहे, हा किती गेला असं
4 दाती वासरू आहे,
हा,
बरं
त्यांचा एक गोरा आहे 6 दाती, ते
बरं
त्यांचा साधा.
देऊन त्यांनी 5 7 10 काय केले आणि आपण 40 45 सांगायचे, आपण 30,000 सांगितले,
हा, 30,000 सांग.
बरं 30.
त्यांना द्यायचं आहे आता
हा,
मोठे मापाचा वासरू बघा, चारच दात आहे दादा.
पौरीचे येते. बोला बरं.
सांगा एक, तुम्ही एक शब्द सांगू द्या, सांगा तुम्ही मला.
बघा मोठे मापाचा आहे बघा, चारच दात वासरू आहे, कवडं वासरू आहे
चारच दात आहे मित्रांनो बघा.
बोल, काय आपल्याला काय ते घ्या, जिथपर्यंत आपली ताकद तिथपर्यंत मागून घेऊ आपण.
एकदम.
7,000.
7 केले दादा, घेणार आहे ते 7 केलेले.
बरं 7,000 केले.
बरं 28
28.
मागू द्या, कमी मागणारा यार होतो शेठ.
तसं नका बोलू मग.
नाही असं?
द्यायचं असेल तर सांगा मला, नाही तर मग 28 30 आणि 20 आणि 25 आणि 15 आणि ते नका करू.
बरं 25, बरं 25 नाही, बरं किती देता तुम्ही?
द्यायचं असेल मी सांगून राहिलो, मी सांगून सांगून मीच सांगत राहू का?
सांगणार ते पूर्व दिशा. तसं नाही, टेप्याने बोला
बरोबर आहे का?
हो बरोबर
तुम्ही पण बोला ना, बरोबर आहे का?
म्हणजे जनतेला पण पटलं पाहिजे.
दादा, ठेपा द्या
बरोबर आहे का? तुम्ही जरी बोलले तर मग मी बी बोलू शकतो, बरोबर आहे का?
हा, असं वा तुम्ही
दादा, ठेपा द्या तुम्ही.
टेपा देऊ.
हो
हा, व्यवस्थित ठेपा द्या.
बरं शुभ आकडा 21.
असं आपल्या हात
50ची किंमत नाही शेठ. आपली बी वस्तू असं नाही, तुमचं बी वस्तू चांगली आहे, माझी बी वस्तू चांगली, पण माझा इथं पक्का आहे, तुमचा कवडा आहे, बरोबर आहे का?
वासरू बघा दादा, वासरू कसं आहे, मोठ्या मापाचा वासरू आहे.
बरं बोला.
बोला. तर पुढे कलर आहे.
हो दादा, अर्धा आले आणा.
काय सांगितलं?
नाही ना, नाही आपण झुकले नाही, चालेल सांगा.
7,000 सांगितले.
दादा, त्यांचे 7 गलत, तुमच्या 21 गलत, काय करायचं असं ठेप्याने सांगा.
बरं 21. बरं किती देता?
जास्त 21 पर्यंत जास्त.
फोटो कुठे आहे तुमच्या वासरात?
17 18 बोला नाही व्यवस्थित.
फोटो दावा बरं.
पक्का आहे आपला, कुठे बी
सगळ्या कामाला आहे
काय
मोबाईलवर टाक, त्याच्या चर्चा चालू आहे,
बुवा आता.
बरं
सल्ला करा, ते सांगणार ते पूर्व दिशा आहे, देणार आहे मी.
बरं बरं.
असं आहे का?
हा इकडे होय तू, बस राहू दे. या वासराचा व्यवहार आहे, त्यांचं वासर देऊन त्यांनी 7-8 हजार केलेले, आपण 20,000 सांगितले, पण कितीही बोललं
हां, 7-8 हजार केले. बरोबर. 20,000 सांगितलेले.
हा,
तर व्यवहार 10च्या वरती होणार, आपण व्यवहार तोडत नाही.
होणार आहे 100%. बरं बरं.
व्यवहार गिरेक आपल्या नावावर आल्यावर वापस
तोडत नाही, वापस नाही,
नाही
नाही देणार, म्हणजे देणार.
100%
शेतकरी हा खुशच झाला पाहिजे,
दादा नोट द्या इकडे
झाला पाहिजे.
गिरेक हे वापस जायलाच नको.
तुम्ही. थोडा काही
बरोबर.
गिरेक माझ्यापासून वापस,
मनामध्ये ना की आमलं टेन्शन नाही घ्या, काहीतरी आहे ना.
नाही
माझ्या नावावर आल्यावर वापस देणार म्हणजे देणार, 100% देणार.
नाही, 100% देणार आहे.
तोटा येऊ द्या नफा येऊ द्या, वापस नाही.
बरोबर
चर्चा चालू आहे, 2 मिनिटाचा ब्रेक आहे फक्त.
बरोबर.
किती?
2 मिनिटाचा.
हा
व्यवहार होणार आहे.
ते वासरू जे आहे ना
पप्पू दादा काय म्हणताय, कसा आहे बाजार आजचा?
यावर चालू आहे, बदल्याचा आहे बाजार.
बाजार कसा आहे ते सांगा.
काय थोडा थंडाच आहे दादा. हो हो हो, बाजार थांबलेला आहे बाजार थोडा.
थंडाच आहेत बाजार, थंडेच चालू आहेत, पाणी पडत नाही. हा, शेतकरी काळजीत आहे पाणी पडत नसल्यामुळे.
हो, आता मटेरियलचा टाइम आहे दादा शेतकऱ्यांचा.
बर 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 त्याच्यामुळे बाजारावर फरक पडलेला आहे, मंदीत बाजार चालू आहेत.
हो हो, वासरू बी मोठ्या मापाचा आहे दादा, चार दात आहे, चार दात वासरू.
बर बर चारच दात आहे. बघूया व्यवहार काय होतो मित्रांनो.
85,000. हा, गिऱ्हाईक आल्यावर काय पण होणार.
85.
काय पण होणार.
बर बर.
हा हा, झोपून देऊ.
आदत वासरू आहे, फुल रेसिंगचं.
हा, फुल रेसिंगचं आहे.
हे तर मथुरची कार्बन कॉपीच आहे.
हा, घे पुढे घे, हळूहळू पुढे घे, घे पुढं.
पुढे हो रे.
अरे पुढे घे रोड.
अय पुढं.
ए शाहबाज.
हा, फायनल 20 सांगितलेले आहेत.
हो दादा, त्यांनी 2 मिनिटं त्यांचा बैल देऊन त्यांनी 10 केलेले, आपण 20 सांगितलेले.
10. बर बर
नाही, आता याच्यावर आमची अपेक्षा नाही बरं. आम्ही घेणार बी नाही, एक रुपया वाढवून बी नाही घेणार.
अपेक्षा नाही, आमची इच्छा बी नाही.
15.
व्यवहार करणं म्हणून घेतोय,
15 नाही.
हो दादा, तुमच्या नावाने मी काय म्हणतो, थोडं हो दादा, थोडं थोडक्यात थोडक्यात
व्यवहार करणं म्हणून घेतोय. तुम्हाला सांगितलंय आता माझं.
तुमच्या नावाने नाही,
थांबा. मी काय
नाही, व्यवहार आहे.
त्यांचा आणि आमचाच व्यवहार होतो आणि संबंध आहे त्यांचे आणि आमचे पहिल्यापासून.
एक मिनिट, मला माहिती आहे. मी काय म्हणतो, तुमच्या नावाने आलेले सोडव दादा हात धाव.
नाही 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 नाही, आता
मी काय म्हणतो,
काहीच नाही.
काही त्यांचा जो हक्काला
नाही नाही नाही. बोललो.
शब्दाला मान दिला.
अरे पटलं तर घ्या,
घेऊन तो वर
पहलवान
नाही पटलं तर
ऐका
आम्हाला बी
पहलवान पटला तर घ्या तुम्ही,
सेठ, तुम्हाला माहिती आहे, मी
नाही
हात ठेवा ना.
माझा शब्द ते शब्द राहतो.
नाही, तसं नाही ना.
मी त्याच्यानंतर नाही, मी
त्यांचा
मी काय म्हणतो, ते नाही
एक शब्द बोलत
आणि आपला
म्हणताय.
नाही.
व्यवहार आहे.
2 मिनिटं, 2
असं यावर होईल.
पांचटपणा करत नाही कधीच.
मिनिटं सर्व मान. कोणाचीच अपील नाही, कोणाचीच अपील नाही.
व्यवहारात मी कधीच पांचटपणा करत
बर बर
माझे 20 त्यांचे 10. 2 मिनिटं, 2 मिनिटं, व्यवहाराला ब्रेक.
हा असं
कोणाचीच अपील नाही. त्यांचे 10, माझे 20.
बर बर
ते सांगायचे. फक्त 2 मिनिटं ऐकून घ्या. आता माझ्या शब्दाला मान. फक्त 11,000 द्या, फक्त 1000
बस बस तेच
बर बर.
बोलू नका,
सांगत होतो तुम्हाला
हो हो
अपील नाही.
शुभ
मी का प्रेमाने फक्त 1000 द्या.
बस बस,
आम्हाला
ऐका
हा घ्या.
गाडी भाडं आहे, तुम्हाला गाडी भाडं आहे.
ऐका सेठ, तुम्हाला 1000 बी दिले असते, तुम्हाला बैल पाऊस नाही मला ते कुठे वरखडीला.
वरखडीला
मग मी तुमच्याजवळ मागणार आहे का? तुम्हाला माहिती आहे, आपण एवढं बारीक निरीक पाहत नाही, बरोबर आहे का?
2 मिनिटं ऐकून घ्या. तुमची वस्तू आजच घेऊन जातो, आजच पाऊस सोडून द्या. ते बाकीचं
हो
आता चाळीसगावला इथे पाऊस आला बागत मला इथून गाडी ना,
तीच गाडी करा, तीच गाडी नाही भागात गुरुवारीच भेटेल बैल, तुम्हाला विश्वास आहे ना?
2 मिनिटं ऐका. गाडी करून घ्यायची, हा घेऊन जायचा आणि तो पाठवून द्यायचा.
गाडी आहे इकडून, तिकडून म्हैस घेऊन येते गाडी जाईल.
गावातली गाडी म्हैस म्हणून येले आम्ही बी, असा विषय त्यांना माहिती आहे आपलं गाव.
तुम्ही आम्हाला डबल भाडं टाकता आणखी हे बी ते बी. बरोबर सांगितलं, 10,000 पक्के देतोय.
2 मिनिटं ऐकून घ्या. गाडीला भाडं किती देता तुम्ही? भाडं किती देता?
का आमची गाडी आलेली ना म्हैस घेऊन,
2 मिनिटं ऐका ना.
हा
आम्ही कशाला भाडं द्या आता? गाड्या म्हैसीला दिलेल्या आम्ही.
तुम्ही ना थोडं चॅनल बंद करा दादा.
द्या तो भाडं.
हा,
त्यांचा शब्द सर्व मान्य.
बरं
मान्य
10 तर 10. मी काय सांगू, कोणाची अपील
बर बर.
नाही
नाही देणार.
देणार म्हणजे देणार, कारण की माझ्या सासरवाडीचे
देणार.
बर बर.
लुटून देते सासरवाडीची.
वापस पाठवायचं दिला घरी.
नाही, सुखी राहा.
सुखी राहा.
चला मारा ताप.
बरोबर बरोबर टाकतात ते सासरवाडी म्हणून सांगायचं काम नाही.
बाईना गोदीतला गोळ लागतो.
चला.
त्यांचा बैल घेऊन फक्त 10,000 घेतलेले, 1000 रुपये डिस्काउंट आहे.
बर बर.
बाईला गोदीतला गोळ लागतो.
दिल्या घरी
सासरवाडीला.
सुखी राहा.
चला दादा, इकडे या. चला, नाव सांगा.
नाव सांगा तुमचं. हे बाबा, इकडे या ना तू.
सांगा, नाव सांगा.
राम बालाजी पाटील.
पोरगा कुठे आहे? पोरगाला बोला.
सुदाम बालाजी पाटील.
सुदाम बालाजी पाटील.
सुदाम बालाजी पाटील पौरीकर.
पौरीकर.
बर बर.
त्यांचा बैल घेतला आणि त्यांनी सांगितले आम्ही 10 देणार, वरती देणार नाही. मी 20 सांगत होतो, 10 घेतले आणि दिले.
हा. बर बर.
मान्य आहे ना? दिल्या घरी
मान्य हो, सुखी राहा.
सुखी राहा.
सुखी राहा. फक्त व्यवहार तोडायचा नाही होता, व्यवहार हा जोडायचा होता आणि इथं
बर बर. जोडायचा होता.
पौरीकर.
जोडायचंच काम होतं, तोडायचं काम.